चैत्र संकष्टी परमभाग्याचे, या पाच राशीवर गणपती बाप्पांची होणार विशेष कृपा. हिंदू नववर्षातील पहिले संकष्टी चतुर्थी व्रत सत्तावीस एप्रिल रोजी आहे. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत केलं जातं. या दिवशी उपवास करून गणपती बाप्पांची पूजा करण्याची आणि रात्री चंद्राची पूजा करून अर्घ देण्याची परंपरा आहे. पहिली संकष्टी चतुर्थी पाच राशींच्या लोकांसाठी शुभ ठरू शकते. जीवनात यश मिळवू मिळवू शकता. कीर्ती वाढेल. महत्त्वाची कामं कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. श्री कल्लाजी वैदिक विद्यापीठाच्या ज्योतिष विभागाचे प्रमुख डॉक्टर मृत्युंजय तिवारी यांच्याकडून जाणून घेऊया, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणत्या राशीवर सकारात्मक परिणाम होईल. नंबर एक, कर्क राशी. या राशीच्या नोकरदार लोकांवर गणपती बाप्पा प्रसन्न राहतील. काही चांगली बातमी मिळू शकते. बढती पगारवाढीची शक्यता आहे. गणेशांच्या कृपेने मनोबल मजबूत राहील आणि तुमचा प्रभाव वाढेल. लाभ मिळवण्याचा हा दिवस आहे. समाजात प्रतिष्ठा वाढेल. कर्ज प्रकरणे यशस्वी होऊ शकतात. दुसरी राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. संकष्टी चतुर्थीचा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी आनंददायी असेल. वैवाहिक जीवन चांगले राहील. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. कौटुंबिक जीवनासाठीही हा काळ चांगला आहे. त्या दिवशी भाऊ बहिणींचे नाते अधिक घट्ट होईल. तिसरी राशी कन्या राशी. संकष्टी चतुर्थीचा दिवस व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. नफा मिळवण्याची संधी मिळेल. आर्थिक बाजू मजबूत होईल. जुन्या वादात यश मिळू शकते. काही नवीन काम सुरू करायचे असेल तर संकष्टीचा दिवस चांगला जाईल. पुढील राशी आहे ती म्हणजे मकर राशी. संकष्टी चतुर्थी तुमच्यासाठी मोठे निर्णय घेण्याचा दिवस असू शकतो. त्या दिवशी करिअरशी संबंधित एखादा मोठा निर्णय घेऊ शकता, जो भविष्यासाठी चांगला ठरू शकतो. लव लाईफच्या दृष्टिकोनातूनही हा दिवस चांगला राहील. या दिवशी तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करू शकता. पुढील राशी आहे ती म्हणजे मीन राशी. श्री गणेशाच्या आशीर्वादाने संकष्टी चतुर्थी तुमच्या जीवनात आनंद आणू शकते. हा दिवस तुमच्या कुटुंबासाठी चांगला राहील. नवीन नोकरी मिळू शकते. अविवाहितांचे लग्न निश्चित होऊ शकते. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. व्यवसायासाठी नवीन भागीदार मिळू शकेल, जो काम पुढे नेण्यात मदत करेल. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.